श्रीसद्गुरूलीलामृत अध्याय आठवा समास पहिला. किती प्रार्थती कामना पूर्ण व्हाया, किती भाविती देहव्याधी हराया, कृपादृष्टीने त्यासे आनंद देती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती श्री सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमः. जय जया सद्गुरु क्षीरसागरा, अपरंपार परात्परा, भक्तजन मनोहरा आनंदरूपा, तुझे उदरा माझी अनंत जलचरे असती राजी, अनंत भक्त झाले गाजी पयपान करोणी, कृपामृताचा भरला पूर नाकी तोंडी गेले नीर, सर्वांगी भरली सार गुरुभक्ती, तेने गेले तळासी जेथे क्षीर सागर निवासी, लक्ष्मी चरणाची दासी शेषशय्ये पहुडले, दर्शने आनंदित झाले पुन्हा संस्कृतीस न आले, तूज माझी बुडोनी तरले हे नवल गुरुराया. सद्गुरु सागरा तुमचे पोटी अनंत रत्ने असती गोमटी, मोले वसुंधरा थिटी ती भाग्यवंता लाभती, भक्तिप्रवाळ ठाई ठाई वेल पसरले रीघ नाही, शांती मौक्तिके शोभती पाही अमोलाणी सतेज, कीर्तीच्या उसळती लाटा अनुहत ध्वनी गरजे मोठा, माया द्रढीसी चपेटा मारोन झिजविती, साक्षात्कार फेन भरला तेने जीवा चटका लागला, असंख्य समुदाय लोटला तुमचे चरणी, भोळे भाविक सज्जन धरती देवा तुमचे चरण, भेटविले सीतारमण क्षीराब्धिवासी. असो ऐसी गुरुमूर्ती स्तविता थकले वेदश्रुती, तेथे मानव अल्पमती वदता बोलन स्थिरावे, शब्दब्रह्म हे फोल व्योमी भ्रम भासला चंचल, तेने नातुडे निश्चळ निश्चये गुरुपद, शब्द लाघव हाव भाव हितो चंचल माव, अनुभवी घेई अनुभव तो याहून निराळा, अज्ञानिया शब्द गहन तेची तया अधिष्ठान, तेथेची त्याचे समाधान आकुंचितपणे, परी तेची देवे अंगीकारले तया कारणे तैसेची झाले, पत्रे पुष्पे फले आणि जले तोषले परमात्मा, तैसी उपमा श्लाघ्य नोहे परी आवडी अंतरी उठताहे, तेने बोलणे घडले हे मानोनी घ्यावे, दीनदासाची माऊली अज्ञान अर्भकाची साऊली, भक्त काजार्थ पावली कलियुगी मर्त्यलोकी, तेथे अनंत शरण आले कृपा प्रसादा लाधले, निजहित साधोनी पावले समाधान, तीच येईल पुढती कथा त्याचा तोची बोलविता, अगाध सिंधू तरोणी जाता शक्ती कैची आम्हासी. श्रींनी देशोदेशी प्रवास केला तेथे तेथे समुदाय वाढला, दर्शने वेध लाविला परांतरासी, साधू आले ऐसे वदती बहुत लोक दर्शना जाती, दर्शने आनंदित होती तपाचेनी तेजे, नास्तिक खट बाष्कळ आर्त जिज्ञासू निर्मळ, प्रापंचिक कामनेने विकळ झाले जे का, अथवा त्रिविध तापे जे पोळले किंवा ज्ञानाचे भुकेले, परमार्थ हेत धरोनी आले, ऐसे बहुत कित्येक उगाच पाहू येती, कोणी परोत्कर्षे झोंबती, किती एक कर्मठ निंदती नामधारका. ऐशा जाती अनेक कित्येक केवळ भाविक, पाहो येती सहेतुक गुरुराजयोगी. शुद्धाशुद्ध भावना धरोण येती लोक नाना. नाना जीवाच्या कल्पना किती म्हणून सांगाव्या. द्रष्ट होता पाही उर्मी मावळती सर्वही, भक्ती पाझर फुटो हृदयी, नम्र होती गुरुचरणी. जीवाचा जीवलग शिव तो निर्विकल्प घेई धाव, निर्विकल्प गुरुराव स्वते जे नमवितसे. जनी जनार्दन ओळखिला द्वैता ठाव कोठे उरला. आप आपणा भेटता झाला सहजी सहज आनंद. अज्ञानी विकल्पी निवाले अहंकार राओत आडले. जेणे मग निर्माण केले मिथ्या माया जगडंबर. तेने घेतली झुंजनी झुंजता गेला पळोनी. वायू जैसा गगनी विरोण जाय. असो संगती आले ते तरले दर्शने आनंदित झाले. ज्ञानशांती साक्षात्कार भले पाहोनी झाले चकित. भूती दया आणि सत्ता राजयोग आणि नम्रता. नीतिभक्ती विरक्तता दाक्षिण्यही सर्वत्र. रामनामाचा गजर उपासना निरंतर. स्वधर्मकर्मी आदर लीनता पाहोन लीन होती. जो साक्षात हनुमद अंश तया वर्णिता कोण पुरुष. बाह्य लक्षणे काही विशेष अल्पबुद्धीने कथियेली. जे जे कोणी शरण आले ते ते सन्मार्गी लागले. इह पर सौख्य पावले भावने सारिखे. 14 सिद्ध झाले असती ऐसे सद्गुरु बोलती. आणिक होतील त्या मिती कोण करील. गुरुवचनी विश्वास धरिला तो तो तरोनिया गेला. विकल्पाळस ज्याने केला तो राहिला अलीकडे. या भव्य भरतखंडात अनंत झाले पदांकित. त्यांचा न लागे अंत काही प्रसिद्ध कथन करू. सकळा करू नमस्कार जे सद्गुरूंचे किंकर. तुमच्या कथा वर्णावया थोर मती द्यावी दासासी. समर्थ आणि कल्याण तैसे श्री गुरु आणि आनंद सागर जाण. यांची कथा विस्तारोन निरूपेजेल आता. मोगलाईमध्ये अंबड तालुका तेथे पिंपळगावी निका. कुळकर्णी अंताजीपंत देखा गाव कामगार सुशील. त्यासी झाला एक सूत गोविंदनामे संबोधित. बुद्धी देखोन चकित होत लहान थोर. काही काल लोटल्यावरी अंतोबा गेले इंदुरी.
काही धरोन चाकरी प्रपंचभार चालविती. गोविंदा थोर झाला तव शाळेसी घातला. तेथे भजन करू लागला आणि पोरा शिकवीत. म्हणोनी शाळे येवो न देती इतरा बिघडवील म्हणती. यासी सरासरी लिहिण्याप्रती येऊ लागले. शिवालयी जाऊन बैसावे आदरे रामनाम घ्यावे. दासबोध विवरीत असावे सर्व काळ एकांती. ऐसे क्रमिता समयासी पंत झाले वैकुंठवासी. 10 वर्षे गोविंदासी माय अत्यंत दुखावली. काही येईना शेतसारा भाऊबंदे केला पोबारा. क्षत देखोन चोच मारा म्हणती काक जैसे. गृही अत्यंत गरिबी आली पुंजी सर्व संपोन गेली. गोविंदे लिखाई धरली निर्वाहा कारणे. अर्ज चिठ्ठी लिहून द्यावी काही मजुरी मिळवावी. खर्चापुरती गृही द्यावी उरलिया धर्म करी. अंधपंगू भिकारी यांची येत करुणा भारी. तया लागी सहाय्य करी द्रव्यद्वारा. ऐसा गेला काही काळ फावल्या वेळी जपे नाममाळ. दासबोध सर्व काळ वाची आणि मनन करी. अभ्यासे गोडी लागली अंतरी उदासीनता आली. गुरुभेटीची आर्त लागली उद्यमी झाले दुर्लक्ष. सिद्ध साधू बैरागी आलिया भेटती वेगी. प्रश्न करती तया लागी अध्यात्मविषयी. जेणे साधुबोध विवरिला तेने बिकट प्रश्न केला. प्रत्युत्तर भांबावला दिसे साधू. आणिक लक्षणे पाहती भक्ती उपासना नीती. काही जण सता उपहासती पोट भरू म्हणोनी. जल भुलावया कारणे देहाची विटंबना करणे. यापेक्षा उदरी काटे भरणे फार बरे. ऐसे बहुत उपहासिती अंतरी गुरुभेटीची आर्ती. कोणी भेटेल ज्ञानज्योती जागोजागी पाहतसे. गुरुप्राप्ती लागोन नित्य प्रार्थती हनुमान. सेवा करती अति गहन सद्गुरु भेटावा तुम्हा ऐसा. जैसे दिवस गेले तैसे अंतर तळमळले. वैराग्य शरीरी खवळले धंदा सर्व सोडिला. एकदा माय गावी जाता चीजवस्त वाटली समस्ता. भिक्षाहारे उदर पूर्तता करू लागले. माय अत्यंत शोक करी पुत्रा आठवली मधुकरी. प्रारब्धगती विचित्र सारी दैवा कैसी केली तुवा. गोविंदे लोकलाज सांडली एकांत वसती आरंभली. चित्ताची मलिनता गेली देखत देखता. क्षेत्र नांगरून तयार केले वैराग्य जळे तुडुंब भरले. कृषीवल ते शोधित आले ज्ञानबीज पेराया. एकदा दासबोध वाचित असता महाराज देखिले अवचिता. दृष्टादृष्टी एकतानता होवोन गेली. देहाची स्मृती उडाली चिदानंदी वृत्ती रमली. तव इकडे गुरुमाऊली निघोन गेली.
एक प्रहरे सावध होती तव दिसे गुरुमूर्ती. गल्लोगल्ली शोधीत फिरती आनंदकंद गुरु लागी. कोणी सांगा समाचार कोठे गेले गुरुवर. नयनी चालला अश्रुपूर पुसो लागले सर्वासी. भव्य रूप दिव्य कांती पायी खडा वासती. कफनी फरगुल घालती मस्तकी टोपी शोभतसे. कंठी वैजयंती माळा केशर कस्तुरी त्रिपुंड्र भाळा. शोभती भक्तांचा मेळा राम राम गरजतसे. कोणी सांगती ते समयी दिवान काटा पूरगृही कोणी साधू असती पाही शीघ्र जाऊन भेटावे. धावत गेले तेथोनी देखिली नयनी गुरुचरणी. देह लोटला चरणी कोण वाणी ते सुख. उठवोनी देती आलिंगन आनंद सागर ऐसे म्हणून. पोटी धरती कुरवाळोन अनुतापानी वविती. तैपासोन नाम आनंद सागर वदो लागले नारी नर. गोविंद बुवा गुरुवर ऐसेही कोणी म्हणती. प्रश्नोत्तरे दिवसरात होते तेथे आनंदात. परी त्यांची माय हो चिंताग्रस्त वेड लाविले बाळासी. येवोन निंदो लागली पुत्राच्या जन्माची माती केली. मर्कटा हाती कोलती दिली. आजी तुम्ही सद्गुरु म्हणती आहा माये तुमचे भाग्य पावले उदय. जन्म मरणादी चुकवील घाय 42 कुळाचा. ऐसा पुत्र लाधला आणि म्हणता वेडा झाला. तुम्ही माझे अनुरोध है चला तुमचे मनोरथ पुरतील. रामसेवा करता सतत सर्व पुरतील मनोरथ. तुम्ही असावे निश्चित भाग्ये लाधला सुपुत्र. बोध करिता भ्रम गेला उभयता अनुग्रह दिला. नेम घालून दिधला भवसिंधू तारक. आनंद सागर करती सेवा सेविती स्वानंदाचा मेवा. तो प्रकार श्रवण करावा भाविक जन हो. गुरुसेवे होन सारण मानती दुजे थोर. गुरु आज्ञेवरी विकल्प विचार अनुभरी धरिताना. स्नान करिता अर्धवस्त्र भिजले आणि समर्थे बोलाविले. त्वरित तैसेची निघाले ऐसी भक्ती. भोजनी हाती धरिला घास हाक येता त्या समयास. तैसाची ठेवोनी तयास धावत जाती. सद्गुरु अंतर पाहती जपानुष्ठाना वैसविती. एक दोन राती अन्नोदकावीन तरी न मानती खेद वाटे तो महदानंद. आज्ञा झाली हाची प्रसाद विशेष मानती. असो सेवेचा ऐसा प्रकार नित्य झिजविती शरीर. जाळले दुरितांचे डोंगर गुरुकृपा संपादोनी. उन्मनी अवस्था जयाली पिशाच्चवत वृत्ती झाली. श्री गुरूंनी शांतविली कृपादृष्टी करोणी. ज्ञानोर्मिसी शमविता गुरु वाचोन नसे त्राता. पाठीपोटी संरक्षिता एकलाची गुरुराणा. तैशाची अष्टमहासिद्धी साधका घालती उपाधी. शुद्ध भावे दयानिधी गुरुनाथ तारितसे. उभयता निरोप देती नर्मदा तीरी बढवाई प्रती. जावोन राहावे शीघ्रगती जप दासबोध चालवावा.
10 समास दिधले काढोन तैसाची जप नेमोनी. नित्य असावे उपासनी 80,000 दिन संख्या. तव विरहे दुःखी झाले परी निरुपाये निघाले. बडवाईचे रानी राहिले खोपट करोनी. ग्रामी भिक्षा मागोनी निर्वाह करीती आनंदाने. जप दासबोधा वाचनी करती काळ. दासबोध विवरीत सता पक्षी बैसती सभोवता. दाने टाकिल्याही न खाता श्रवणी होती तल्लीन. एक माळी नामे हनुमान श्रवणा बैसे येऊन. रामनाम अनुदीन घेतसे भक्तीने. तयासी आधी झाले ज्ञान रामरूप पाहे भुवन. सर्पासी करी वंदन राम राम म्हणोनी. पुत्राची सिद्ध दशा पाहता माय वंदितसे सूता. अनुचित गोष्टी हे तत्वता वदती आनंद सागर. तेही करती नमस्कार मायधरी त्यांचा कर. तू विश्ववंद्य सिद्ध साचार मी अज्ञानी मज न नमावे. उभयतामध्ये वाद पडला सद्गुरूंनी तो मिटविला. उभयतांनी एकमेकाला नमन कधी करू नये. उपासना बहु वाढली सिद्धदशा येऊ लागली. तव इकडे गुरु माऊली शिष्य भेटीस निघाली. गुरु येती म्हणून माळियास झाले ज्ञान. उभयता सामोर जाऊन वंदती गुरुपदा. संतुष्ट झाले गुरुवर ठेविला मस्तकी वरद कर. दबडिले अज्ञान विकार निजपदा तया दिधले. तया मुखी हनुमंतासी देवविले अनुग्रहासी. हा भक्त योगी ज्ञानराशी बहुतासी तारील. उभयतासी अधिकार दिला मंत्रानुग्रह करावयाला. वाढवावे श्री उपासनेला रामसेवा करीत जावी. रामपुरी अयोध्येप्रती हनुमान मठ स्थापिती. उपासना नाम वाढविती बहुत प्रकारे. आनंदसागराप्रती मांदार मुळीचा मारुती देवोनी पारनरे अंबड प्रांती तया लागी पाठविले. 13 कोटी जप केला अंबड जालना मठ स्थापिला. वाढविती उपासनेला राम मंदिरे दोहीकडे. एकदा गोपाळ काल्यासी श्रीकृष्ण आले गोपवेशी. दर्शन देवोनी भक्तासी पुन्हा अदृश्य झाले. श्री गुरु वदती विवाहासी करी आता सत्वरेसी. आनंद सागर वदती मजसी नलगे प्रपंच बंधन. मातेसी पुसती विचार तीही न दे रुकार. गोसावी केला माझा पुत्र दूषण दिधले इंदुरी. विनोदे मागील स्मरण देता माय विनवी श्री गुरुनाथा. आज्ञेने भुरळ होती चित्ता तव कृपे निवाली. असो आग्रहे लग्न केले सावदासी बंधन कसले. कन्यापुत्रांनी शोभिले सत्शिष्य गृहस्थाश्रमी. शिष्य शाखा वाढविली नामगुढी उभारली. बहुताची यातना सोडविली अनुग्रह प्रसाद देवोनी. कसा उतरल्या वाचोन अनुग्रह न देती जान. म्हणती विघ्ने येतील दारोण मम अनुग्रह घेतलिया.
आनंदपुरी वसविले स्थान, नित्यपूजा अर्चा भजन, आल्या अतिथा अन्नदान, शरणागता रक्षती. असो सद्गुरु प्रसाद सेविता झाला आनंद. पुढती कथा परिसा विशद ब्रह्मानंद सिद्धाची. इति श्री सद्गुरुलीलामृते अष्टमाध्यायांतर्गत प्रथम समास. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.